नमस्कार, मी रोहिणी सचिन दबडे आणि आज मी तुम्हाला तात्यासाहेब कोरे यांच्या जीवनातील एक छोटासा प्रसंग सांगणार आहे. तात्यासाहेब कोरे म्हणतात की ते लहान असताना त्यांच्या घरावर दरोडा पडलेला. त्या दरोड्याचे भयंकर भेडसावणारे चित्र त्यांच्या मनावर असे उमटले की त्यांना वाटले की माझ्या वारणा खोऱ्यात बळ आहे, पण या बळाचा एकजुटीने सदुपयोग होत नसल्यामुळे माझ्या वारण्या खोऱ्यात वैफल्य आणि दारिद्र्य नांदत आहे. शेती करण्यासाठीची जिद्द आहे, पण नैसर्गिक प्रकोपामुळे होणारे दारिद्र्य दूर करण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन नाही. माझी वारणाभूमी आर्दांड, रांगडी, दरिद्री आणि मी या भूमीचा अंश आहे, तर मला या भूमीसाठी काहीतरी केले पाहिजे असे सतत त्यांना वाटायचे आणि हेच त्यांचे प्रेरणास्थान होते. माझ्या या भूमीतील बलदंड शक्तीचा उपयोग आर्थिक शिल्प मजबूत करण्यासाठी करावा असे त्यांना वाटायचे. दारिद्र्य आणि मागासलेपणावर मात करण्यासाठी सामूहिक शक्तीचा उपयोग कसा करावा, त्यासाठी कोणत्या योजना आखाव्यात असे त्यांना सतत वाटायचे आणि हा त्यांचा सतत ध्यास असायचा. आणि आज याच ध्यासातून माझ्या वारणेमध्ये भारतास लालाभूत असा साखर कारखाना उभा आहे. दुग्ध व्यवसायात नवे पर्व, वैशिष्ट्यपूर्ण दुग्ध प्रकल्प, कुक्कुटपालन व्यवसाय, एवढेच नव्हे तर माणसांच्या गरजा भागवणारे विविध भंडारे आज वारणेवर उभे आहेत. आणि एवढे सर्व करूनही माझे तात्यासाहेब कोरे काय म्हणतात पहा, तर ते म्हणतात, हे सर्व काही साध्य करणारी माझी वारणा खोऱ्यातील ती रांगडी माणसंच आहेत. आणि पुढे ते म्हणतात की दारिद्र्य आणि मागासलेपणावर या माझ्या माणसांनी एकजुटीने प्रकार यशस्वीपणे झुंज दिली आणि मी फक्त यांच्या अग्रभागी होतो. धन्यवाद.